कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रक्कम पकडली, काय सांगता?
मी अनेक दिवसांपासून जे आपल्याला बोलतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत, ते जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात तेव्हा काय करतात त्याचा पुरावा हा तुम्हाला काल मिळाला असेल. ते परवा मालवणला आले होते, टोपीवाला ग्राउंडमध्ये त्यांची सभा होती, पण सभा हे फक्त निमित्त होतं. ते सभेनंतर काय करतील ह्याचा एक साधारण अंदाजा माझ्याकडे होता, म्हणून मी हा सगळा जो काही प्रकार आहे ती शोधाशोध सुरू केली की कोण करणार, कसं करणार. आणि मग एक दिवसानंतर मला हा विषय हाती लागला. कशासाठी आपण हे करता हाच अजूनपर्यंत मला प्रश्न कळलेला नाही. मी सन्माननीय विजय केनवडेकर यांच्या घरी गेलो, एकही अपशब्द वापरलेला नाही. त्यांच्या घरात बंड्या सावंत हे कुडाळचे त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत, आणि एक तिसरा माणूस जो मला माहित नाही, तो ड्रायव्हर म्हणून सांगत होता, पण तो बेडरूम मध्ये होता, पैसे लपवा लपवी करत होता. मी आतमध्ये आलो आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला, घरच्या लोकांनी दरवाजा उघडला आणि मग मी जेव्हा आतमध्ये गेलो, बंड्या पोरं फटीतून माझ्याकडे बघत होता. मी बोललो, तुम्ही फटीतून का बघताय, आपली जुनी ओळख आहे. आणि ते घाबरले आणि मी बोललो, बघा मला माहिती आहे इथे काय चालू आहे, जे आहे ते आता मी पोलिसांना बोलवलंय, निवडणूक अधिकारी आहेत त्यांना मी बोलवलेलं, आता मी काय थांबू शकत नाही, तुम्ही ह्याच्यामध्ये अडकणार, कारण का तुम्ही हे सगळं उघड उघड करताय. शहराच्या मधोमध हे घर आहे, म्हणजे असं कुठे कोपऱ्यात कुठे टेकडीवर आहे वगैरे अशातला भाग नाही, मधोमध घर आहे, खाली पतपिढी आहे. आणि मग तो आतमध्ये गेले, हे दोघंही, जो ड्रायव्हर म्हणून जो स्वतःला सांगतोय तो आतमध्ये गेला. मला आवाज आला तर मी असं झाकलं तर बघितलं तर हे पैशाची बॅग डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते. मी काली बोलून दाखवलं, ती एकच बॅग त्या घरात आहे हे मानायला मी तयार नाही, एक डायरी सुद्धा आहे. आम्ही ते सगळं पोलिसांना हँडओव्हर आणि अधिकाऱ्यांना हँडओव्हर केलेलं आहे. त्या डायरीमध्ये काय काय आहे ती लपवायचा प्रयत्न झाला. ते आता मी निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये चाललेलो आहे. मी त्यांना विचारणार, एक तर ती मला डायरी दाखवा आणि किती पैसे होते त्या घरामध्ये, कारण का रोज 50 लाख 1 कोटी, 50 लाख 1 कोटी असं त्या घरातूनच, आणि अजून जी काही 2-3 घरं आहेत अशा घरातून हा पैशाचा वाटप रोज सुरू आहे. म्हणजे हे म्हणजे 2 दिवस झाले रवी चव्हाण आले, त्याच्यानंतर अगोदर जेव्हा रवी चव्हाण आले त्याच्या 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर, म्हणजे 2 आल्यानंतर जे कंटिन्यू 2-3 दिवस असतात ते, म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये आणि जिल्ह्यामध्ये. आणि काय पद्धत आहे ही? काय निवडणूक अशी लढायची असते? मी काल पण बोललो, हे जर निवडून गेले तर ते नगरपालिकेमध्ये लुटायच्या पलीकडे काय करणार नाही, कारण का त्यांनी पैसे दिलेले आहेत. ते म्हणतील आम्ही पैसे दिलेत निवडणुकीला, कसली कामं, कामं नाही. पहिलं ते आपलं बघतील, आम्हाला पैसे कसे कमवता येतील. हे असे आपल्याला नगरसेवक त्या नगरपालिकेत पाठवायचे का? म्हणून मी काल ठरवलं की आता अतिच होतंय, आता नाही तर कधीच नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून कॅमेरा समोर आपण सगळेही होतात, म्हणजे आपले मीडियाचे प्रतिनिधी होते, अधिकारी होते, सगळ्यांना घेऊन मी तिकडे गेलेलो होतो. अजून 2-3 घरं आहेत, मी त्यांना सांगितलं जर तुम्ही ह्या साचा आमच्या घराची पण तुम्ही हे करा, सर्च करा, पण ही जी काय 7-8 घरं आहेत ज्यांच्यामध्ये रोज 50 लाख 1 कोटी, 50 लाख 1 कोटी हे रोज पैसे येत आहेत, म्हणजे निवडणूक गेली कितीला? 10-10 हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत, 15-15 हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत. जर त्यांना कळलं असतं ह्या बाजूनी वाटप होतंय तर ते 25,000 50,000 पर्यंत गेले असते. काय संस्कृती आपण इथे सुरू करतोय, जिल्ह्यामध्ये हे कसं वातावरण आपण तयार करतोय, ह्याचा काही काही घेणं देणं नाही. जिल्हा बिघडला तरी चालेल, पण निवडणुका जिंकायच्या, आणि हे एकच माणूस करतोय फक्त. ही जिल्ह्यामध्ये संस्कृती अजिबात नव्हती, हे आल्यापासून हे सगळं सुरू झालं. मी आता योग्य ती कारवाई संबंधित अधिकाऱ्यांना करायला सांगितलेली आहे. FIR काय बनतोय हे लक्ष माझ्यावर आहे. ह्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे माझं लक्ष आहे. माझी लोक त्यांना सांगितलंय कॅमेरा सकट व्हिडिओ काढायचा, लाईव्ह सुरू करायचं आणि मला कळवायचं. बाकीची कारवाई मी योग्य त्या अधिकाऱ्यांना करायला सांगेन, पण मी आता यांची पाठ सोडणार नाही. ही जी रवी चव्हाण साहेबांची माणसं आहेत यांना रोज यांचा पाठलाग करून यांच्या मागे यंत्रणा लावून, पोलीस यंत्रणा किंवा मग निवडणूक अधिकारी, कारण का हे जर थांबलं नाही तर जिल्हा खड्ड्यात टाकतील हे लोक.
रवींद्र चव्हाण यांनी एक टीका केली होती. ते म्हणते की निलेश राणेच्या पायाखालची वाळू सरकू लागलेली असं प्रकार. म्हटलं की त्यांनी काँग्रेसमध्ये आणि यांच्यामध्ये काही फरक नाही, एक नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला जातो.
हे कोण बोललं?
रवींद्र चव्हाण.
कधी बोलले?
तर आता ते फरक.
ओके. माझ्या पायाखालची वाळू जर सरकली असती तर एवढे पैसे तुम्ही वाटले असते का? कोणा पायाखालची जमीन सरकते आहे हे स्पष्ट होत आहे ना. चारी बाजूनी आज जनता तुमच्या बरोबर नाही तुम्हाला लक्षात आलं. तुम्ही विकत घ्यायला मैदानात उतरलात, तुम्ही जनतेला विकत घेणार, तुम्ही मैदानात लढा ना. कोण सांगतंय आपल्याला? म्हणजे जर आपण काही लोकांसाठी हितासाठी काहीतरी करायला गेलो तर तुम्ही माझं नाव इकडे तिकडे जोडणार. मी अजून आदर तुमचा सोडलेला नाही साहेब, मी आजही तुमचा आदर करतो, पण निवडणूक लढायची ही पद्धत नाही. हा माझा जो विषय आहे ह्याच्यावर बोला. मी काय करतो, चला मी लहानच माणूस आहे साहेब, मी मान्य केलं मी लहान माणूस आहे. तुम्ही असं का करताय? तुम्ही तर मोठी लोक आहात, तुम्ही का अडकताय रोजच्या रोज? कधी व्हॅलिडिटी तुम्ही बोगस देताय उमेदवारांची, मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि आता डायरेक्ट पैसे वाटप करताना तुम्हाला पकडलेलं आहे. साहेब मी लहान माणूस आहे तुमच्यासमोर, तुम्ही तर मोठी लोक आहात, तुम्ही नका वागू असे. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, म्हणून माझ्यावर टीका करा, माझी काही हरकत नाही. पण हे जर प्रकार थांबले नाही तर साहेब मी पाठलाग करत राहणार. तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करावं, मी काय सांगणार तुम्हाला. तुम्ही एवढ्या मोठ्या पदांवर कामं केलेली आहेत, आजही मोठ्या पदावर आहात. Nilesh rane तुमच्यासमोर लहान माणूस आहे. मी माझी निवडणूक लढतोय, ती निवडणूक लढण्यासाठी मला जे समजतं ते मी करायचा प्रयत्न करतोय. ही काय मला ह्याच्यातून वैयक्तिक फायदा काय आहे साहेब? मला काय मिळवायचं याच्यातून? अजून 4 वर्ष माझ्या आमदारकीची शिल्लक आहेत, मलाही कळतं सगळं. मी काय काल परवा राजकारणात आलेलो नाही. पण हे जर प्रकार थांबले नाहीत तर उद्या जिल्ह्याची काय अवस्था होईल ह्याची भीती माझ्या मनामध्ये आहे, म्हणून मला हे सगळं करावं लागतं.
आणखी एक त्यांनी म्हटलंय की कोणी जिंकलं तरी काही फरक पडत नाही, महायुतीच जिंकणार आहे. लढ तुम्ही घ्या. आणखी एक तुम्हाला सल्ला दिला की राणे साहेबांचा आदर्श बाळगा असा सल्लाही रवींद्र चव्हाण यांनी दिला.
माझं तेच त्यांना म्हणणं आहे, आपणही राणे साहेबांचं नाव घेता, आपणही त्यांचा आदर्श बाळगावा राणे साहेबांचा. आम्ही त्यांच्याच आदर्शावर चालणारी लोक आहोत. तुम्ही कोणाचा आदर्श बाळगता हे एकदा कळलं पाहिजे ना. माझं रवींद्र चव्हाण साहेबांची अजिबात काही वाकडं नाही, आणि वाकडं असायचं कारण माझं काही पर्सनल वॉर नाही हा.
म्हणून महायुती जिंकावी म्हणून आम्ही प्रयत्न केले ना. मग आज तुम्ही महायुतीची वार्ता करताय, मग युती केली का नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात? आम्ही तर मागणी तीच केली ना की आपण युती करावी, सगळे उमेदवार आपण निवडून आणूया, एकत्र मिळून निवडून आणूया, एक कुटुंब म्हणून निवडून आणूया, हेच म्हणत होतो मी. मग आज तुम्हाला महायुती आठवली, तेव्हा का नाही आठवली? आज तुम्ही आदर्श काढताय, तुम्हाला पुरावा द्यावा लागेल, पुरावा द्यावा लागेल आता. म्हणून साहेब, मी पण तुमच्याबद्दल खूप बोलू शकतो आणि मी काय काय बोलू शकतो हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही. माझ्या लफड्यात पडू नका. मी तुमचा आदर करतो, पुढेही आदर करीन. मी राणे साहेबांच्या पायाला हात लावून या निवडणुकीत उतरलेलो आहे. निवडणुकीला कुठेही गालबोट लागू नये यासाठी मीही प्रयत्न करतोय. पण तुम्ही रोज माझ्या हातात पुरावे द्याल, म्हणजे लागतील माझ्या हातात पुरावे, तर जनतेसाठी मला उतरावं लागेल. हे मी माझ्यासाठी करतच नाहीये. तुम्ही माझ्यावर टीका करा, काही हरकत नाही, तुम्ही मोठी लोक आहात. पण टीका करत असताना आपण स्वतः काय करतो, आपण कुठला आदर्श पाळतो, ह्याच्यावर पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर माझा तर आग्रह होताच ना युती व्हावं म्हणून, आणि युती झाली असती तर चांगलंच होतं. पण चुकीचं होतंय, त्याला तुम्ही एक वेगळं वळण द्यायचा जो प्रयत्न करताय तो कुठेतरी चुकतोय. आपण मैदानामध्ये इक्वल प्लॅटफॉर्मवर लढूया ना, आपण पारदर्शक असलं पाहिजे, समान सगळ्यांना व्यवस्थेमध्ये काम करायची संधी मिळाली पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे. तुम्ही जर हे असं निवडणूक लढवणार असाल तर आम्ही ते होऊ देणार नाही. हा काय बाजार नाही, इथे काय लोक आम्हाला विकत घ्या असं सांगत नाही. तुम्ही बिघडवताय परिस्थिती, लोकांना बिघडवताय. हे कुठेतरी थांबावं आणि जी जिल्ह्याची संस्कृती होती अगोदर ती परत आणावी, हा माझा प्रयत्न आहे. वैयक्तिक माझं रवींद्र चव्हाण साहेबांची काहीच वाकडं नाही आणि कधीच नसणार आहे. ते माझ्यावर टीका करतील, कारण का आता कसं आहे, रोजच काही ना काहीतरी होत आहे ना, त्यांची बाजू कुठेतरी रोजच खाली पडते, म्हणून ते माझ्यावर टीका करणं साहजिक आहे. पण मी त्यांच्या टीकेला उत्तर द्यायला इकडे बसलेलो नाही. मी निवडणूक ही पारदर्शक व्हावी, चांगल्या वातावरणात व्हावी आणि एका इक्वल प्लॅटफॉर्मवर व्हावी, एवढा माझा जो प्रयत्न आहे त्याच्यासाठी मी हे सगळं करतोय, बाकी काय नाही.
भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत आता.
त्यामध्ये ओव्हर वापरतात.
आता मी तुम्हाला हे जे काय काल पुरावा दाखवला तो काय एक शेवटचा पुरावा नाही, हे रोजच होत होतं. आणि सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब मालवणमध्ये आल्यानंतर हे अधिक व्हायला लागलं. आम्हाला वाटलं की हे आता आलेत म्हणजे काहीतरी गडबड करणार. आम्ही शोधातच होतो की हे कुठेतरी गडबड करतील आणि सापडले. हे एकच घर नाहीये, त्यांची अशी 6-7 घर आहे. त्यांचे सख्खे बंधू, मला वाटतं संकेत चव्हाण वाटतं त्यांचं काहीतरी नाव आहे, ते मालवणमध्येच बसून आहेत. ते कशासाठी बसून आहेत तुम्ही पाठलाग करून बघा. मला वाटतं कुंभार माटला किंवा कुठेतरी त्यांचं घर आहे, ते तिथे राहतात आणि सगळ्या ह्या गोष्टींवर लक्ष त्यांचं आहे. रिपोर्टिंग वरती ते करतायत कदाचित, मला सगळंच माहित नाही, पण त्यांचा भाऊ संकेत चव्हाण हा मालवणमध्ये बसून आहे. हे आता त्यांनी बघावं की हे निवडणुकी, माझं तेच म्हणणं आहे, निवडणूक ही अशी चालते, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. गरिबांची निवडणूक आहे हो, कसे समोरचे उमेदवार लढतील तुमच्या समोर, हे बरोबर आहे का? आणि हे ह्या जिल्ह्यापुरतंच थांबावं, पुढच्या सगळ्या निवडणुकीमध्ये हा सगळा प्रकार होऊ नये म्हणून मला हे सगळे विषय अंगावर घ्यावेसे लागले.
भाजप जिल्हाध्यक्ष
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याबाबत मागणी केली.
मी आता त्यांच्या कार्यालयात जातोय, आता त्यांची वेळ मी आता मागितली आहे. त्यांनी काय कारवाई केली, त्यांनी FIR त्याच्यावर केली का, आणि ते पुढे काय करणार आहेत त्या विषयावर, हे मला आता ते काही वेळेत सांगतील. मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाणार आहे.
त्या चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणताय की कोणाच्याही घरात जाऊन चेकिंग करणं हे चुकीचं आहे.
भाजप
आम्ही कोणाच्याही घरात डायरेक्ट गेलेलो नाही, पुराव्यानिशी गेलो. मी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा आदर करतो. साहेब समजून घ्या, हा विषय गंभीर आहे. काही व्यक्तींचा पाठलाग करत तो ज्या ॲड्रेसवर गेला त्या ॲड्रेसवर मी गेलो. ते घर कोणाचं आहे हे मी नाही बघितलं. आता आम्ही ज्या शोधात होतो की रवींद्र चव्हाण साहेब येऊन गेले तर नेमकं त्यांची लोक काय करतायत, तर पाठलाग करता करता आम्हाला जे घर सापडलं ते ते घर होतं. मला वाटलं म्हणून मी गेलो नाही आणि मी पुराव्यानिशी दाखवलं, बघा ह्या घरामध्ये हे सगळे प्रकार सुरू आहेत. मी कोणाच्याही घरात असं गेलेलो नाही. जसं मी सांगितलं, पाठलाग करत करत त्यांचा माणूस जिथे पोचला त्या ॲड्रेसवर मी गेलो.
जे पैसे मिळाले विजय सोनवडेकरांच्या घरात, तर भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी रात्री पत्रकार परिषदेत म्हटलं की ते व्यवसायातील पैसे होते.
आता मला सांगा, व्यवसायाचे पैसे आहेत की नाही हे त्यांना आता निवडणूक आयोगाकडे दाखवावं लागेल. कॅश होती ती. व्यवसायामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही काय सेल केलात? ते म्हणतील मी फ्लॅट सेल केला. काय कोणी घेतला, कोणी तुम्हाला कॅश दिली, तो माणूस तरी समोर आला पाहिजे. आता आपण कुठला फ्लॅट विकला आणि समजा कॅश घेतली तर समजा तुम्ही मला दिला तर तुमचं नाव आलं पाहिजे ना, त्यांनी नाव सांगावं निवडणूक आयोगाला. माझं कुठे काय म्हणणं आहे, मी प्रश्न विचारलेत, त्यांनी पुरावा द्यायचा आहे किंवा त्यांनी स्पष्टीकरण द्यायचं आहे. आणि त्या घरामध्ये फक्त तेवढेच पैसे नव्हते. जेव्हापासून हे मी परत परत म्हणतोय, हे जेव्हा जेव्हा येतात ही गडबड सुरू होते. अजून 7-8 घर आहेत. मी निवडणूक आयोग आणि पोलिसांना सांगितलंय तुम्ही गस्त वाढवा आणि कोणाकोणाच्या घरात हे प्रकार रोजचे 50 लाख 1 कोटी, अजून निवडणुकीला 5 दिवस आहेत. 24 तारखेपासून हे सगळे प्रकार सुरू झालेत. म्हणजे तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जायचा आकडा काय काय आहे का नाही नीतिमत्ता किंवा काहीतरी बाउंड्री डेडलाईन नावाची काय गोष्ट आहे की नाही, की निलेश राणेला हरवण्यासाठी तुम्ही काही करणार आणि बाहेर बसून. प्रभाकर सावंतांना सांगा, ज्यांच्याकडून कॅश आली ना त्या माणसाचं नाव तर सांगा, मग पुढची कारवाई त्याच्यावर करू.
सीएम साहेबांना हे सगळं आवडलं.
बघा साहेब, हा विषय महत्वाचा आहे. भारतीय जनता पक्ष हा माझा परिवारच आहे. मी फडणवीस साहेबांना मनापासून खूप मानतो, पण चव्हाण साहेब काय इकडून फिडिंग करतायत साहेबांना मला माहित नाही. फडणवीस साहेबांचा ह्याच्यात अजिबात रोल नाही, पण चव्हाण साहेबांनी हे करू नये, हे थांबावं म्हणून साहेब हे आमचा प्रयोग आहे किंवा आम्ही हा प्रयत्न करतोय. अशा निवडणुका कशा जिंकता येतील कोणाला समोर? 25-25 हजार एका मताला. मतदान किती आहे? 15,000 14,000. काय करणार आहोत आम्ही? विचार करा आपण. मी सन्माननीय फडणवीस साहेबांना नंतर वेळ घेऊन मी त्यांना भेटणार आहे, हे सगळे प्रकार मी त्यांना सांगणारच आहे. साहेब मला वेळ देतील सुद्धा, पण हे थांबलं पाहिजे ना बॉस.
हे जर इकडे मालवण सारख्या एका छोट्या शहरामध्ये होत असेल तर विचार करा उद्या कुठे कुठे जिथे जिल्हा परिषदा लागतील, उद्या महानगरपालिका लागतील. म्हणजे काय गरिबांनी निवडणूक लढवायचीच नाही, गरिबांनी घरीच बसावं. अहो ही गरिबांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ते बिचारे आणणार कुठून? कोण मंगळसूत्र विकतंय, कोण घरातलं सोनं विकतंय, कोण प्रॉपर्टी विकतंय, टू व्हीलर विकतायत आणि निवडणूक लढतायत. हे टिकू शकतील? अरे गरिबांना आपण कुठेतरी प्रोटेक्शन दिलं पाहिजे की नाही, की फक्त आपला स्वार्थ बघायचा की मला उद्या परत निवडून आणण्यासाठी हे सगळं करणं बरोबर नाही. अरे माझी निवडणूक जेव्हा होईल तेव्हा होईल, पण ह्या जर व्यवस्थेला आपण थांबवलं नाही तर गरीब माणूस कधीच परत निवडणूक जिंकू शकत नाही किंवा लढवूही शकत नाही. ही लढाई त्यांच्यासाठी आहे.
तुम्हाला तुमच्यासाठी पैसे वाटले त्याचा आरोप त्यांनी केला.
<clears throat> बघा, मला त्यांच्यावर काहीच बोलायचं नाही. ते आता नॉन एंटिटी झालेले आहेत. त्यांची गरज राजकारणातच संपलेली आहे. त्यांनी आता कुठला तरी व्यवसाय चांगला बघावा. ते ठेकेदार आहेच ना, रस्ते वस्ते बनवतात किंवा त्यांचं घर असं काहीतरी आहे. तर वैभव नायकासारख्या व्यक्तीला मी उत्तर देणं योग्य नाही. आमचे कोण प्रवक्ते असतील मी त्यांना सांगतो उत्तर द्यायला त्यांच्यावर.